हॅलो एव्हरीवन, गुरुदेव दत्त. तर असा झाला आमचा पारायण सोहळा. आठवडा खूप छान गेला, प्रसादही खूप छान झालता. प्रसादाच्या दुसऱ्या दिवशी ग्रंथ परत द्यायचा होता. मन अजिबात होत नव्हतं की असं वाटत होतं ग्रंथ इथंच राहावा, पण पर्याय नव्हता, कारण हा ग्रंथ मी विरंगुळा केंद्रातून आणला होता, त्यांनाही वाचायचा होता, मग परत द्यायचा होता. मग मी ग्रंथाची व्यवस्थित पूजा केली, दुधाचा नैवेद्य दाखवला आणि ग्रंथ उचलतानाही काही नियम आहेत. पहिल्यांदा ग्रंथ थोडासा हलवायचा आणि थोडा वर उचलायचा, तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं 3 वेळा म्हणायचं. नंतर श्री गुरुदेव दत्त महाराज म्हणायचं, नंतर श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय म्हणायचं. दुसऱ्या वेळेस थोडा अजून वर उचलायचा ग्रंथ आणि गंगा गोदावरी माता की जय असं 2 वेळा जय जयकार लावायचा. नंतर तिसऱ्या वेळा ग्रंथ अजून थोडा उचलून तो डोक्यावर ठेवायचा. खूप भाग्य लागतं माहिती आणि खूप भारी वाटतं. त्यावेळेस श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त की जय, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय आणि श्री गंगा गोदावरी माता की जय असं म्हणून ग्रंथ परत खाली ठेवायचा, पाया पडायचा. न कळत माझ्या हातून काही चूक झाली असेल, काही वाईट तोंडातून निघलं असेल तर मला माफी मागून परत ग्रंथ स्वच्छ कपड्यामध्ये पॅक करून ठेवला आणि सायंकाळी विरंगुळा केंद्रामध्ये परत देऊन देतावेळी तिथेही गोड प्रसाद वाटला. असं करून माझं पारायण खूप छान झालं. गाई व्हिडिओ सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. गुरुदेव दत्त.